एक रेल्वे ए या ठिकाणावरून बी या ठिकाणापर्यंत साठ किलोमीटर प्रति घंटा प्रति तास या वेगाने व दुसरी बी या ठिकाणावरून ए पर्यंत चाळीस किलोमीटर प्रति तास जाते. दोन्ही रेल्वे तर दोन्ही रेल्वे एकमेकींना किती वेळात पार करतील? तर सगळ्यात अगोदर आपण याचा काढू लसावी. दोन तीन पद्धती आहेत. लसावी काढला तर आपल्याला घ्यायचंय साठ आणि नंतर घ्यायचंय चाळीस. या दोन्हीचा लसावी येतो दोनशे चाळीस. म्हणजे याची कॅपॅसिटी आहे चारची आणि याची कॅपॅसिटी आहे सहाची. दोन्हीची कॅपॅसिटी होती दहाची. मग दोनशे चाळीस भागीला दहा केलं तर उत्तर येतंय तुमचं चोवीस मिनिटात. म्हणजे त्या दोन्ही रेल्वे एकमेकींना चोवीस मिनिटात पार करतील. किती मिनिटात? चोवीस मिनिटात पार करतील. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत काय आहे? साठ गुणिला चाळीस भागाकारामध्ये येईल साठ प्लस चाळीस काय होईल? साईन चोक चोवीस, दोन शून्य द्या आणि याचे उत्तर शंभर, तर बेरीज येते शून्य शून्य गेलं, याचं येते चोवीस.